नमस्कार मैत्रिणी स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आपण चाळीस साईजच्या चा कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघूयात तर चाळीस साईजच्या ब्लाऊजला आपल्याला गळा रुंदी शोल्डर मुंडा कसा घ्यायचा शोल्डर न उतरता तुमचा ब्लाऊज परफेक्ट कटिंग कसा करायचा मी इथं सांगणार आहे अशा पद्धतीनं ब्लाऊज कटिंग केल्यास तुमचं शोल्डर आहे ते कधीही उतरणार नाही ना कटोरीमध्ये ब्लाऊज बिघडणार नाही किंवा समोरच्या गळ्यामध्ये कटोरीमध्ये काहीही प्रॉब्लेम ना येणार नाही एखाद्या वेळेस काय होतं कटोरी छोटी होते किंवा मोठी होते ती होऊ नये त्यासाठी परफेक्ट माप कसं टाकायचं ते मी तुम्हाला इथं सांगणार आहे त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला परफेक्ट असं लक्षात येईल सुरुवातीला आपल्याला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे डबल फोल्ड पेपर घेतल्याच्या पे नंतर आपल्याला बंद बाजूवरती आपल्याला उंची टाकायची आहे नेहमी बंद डबल फोल्ड पेपर घ्यायचा दोन्ही भाग एकत्र काढले ना ब्लाऊज आपला बिलकुल बिघडत नाही सुरुवातीला तयार ब्लाऊजची उंची चाळीस साईचा ब्लाऊज आहे तर तयार उंची चौदा इंच पाहिजे एक इंच मार्जिन पंधरा इंच इथं घेतलेलं आहे ही उंची प साईजनुसार परफेक्ट बसते ब्लाऊजला आता चाळीस साईचा ब्लाऊज आहे गळारुंदी घ्यायची आहे आपल्याला इथं तीन इंच इथं गळारुंदी घ्यायची चाळीस साईचा ब्लाऊज आहे त्यामुळे गळारुंदी तीन इंच घ्यायची आहे शोल्डर पण तीन इंच घ्यायचं आता आपण समोरचा गळा घ्यायचा आहे चाळीस साईचा ब्लाऊज आहे तयार गळा सहा अर्धा इंच मार्जिन साडेसहा सा इंच घ्यायचा आहे इथंही आपण बरोबर तीन इंच रुंदी घ्यायची गोला गोलाकार द्यायचा समोरील कळ्याला गोलाकार दिल्यानंतर मुंडा घ्यायचा आहे साडेसहा इंच मुंडा आहे इथंही आपण तीन इंच शोल्डरला मार्किंग करून घ्यायचं चाळीस साईजचा ब्लाऊज आहे तर छातीचा चौथा भाग आपला दहा इंच येतो दीड इंच शिलाई मार्जन साडे अकरा इंच कमरेच्या बाजूलाही आपण तेच माप टाकायचं दहा इंच छातीचा चौथा भाग दीड इंच शिलाई मार्जन आणि हे पट्टीनं असं छातीचा चौथा आणि शिलाई मार्जन मार्किंग करून घ्यायचं हे झालेलं आहे आता आपण मुंड्याचा आकार द्यायचा आहे मुंड्याचा आकार दोन असतात पाठीमागचा मुंडा दीड इंचाचा समोरील मुंडा एक इंचा मुंड्याला आकार देण्यासाठी पेपर ओळवून घ्यायचा आपल्याकडं दीड इंचाच्या मुंड्याला आकार देताना इथून आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने अगोदर तुटक तुटक डॉट डॉट मध्ये आकार द्यायचा आणि मग असा आकार झाला दुसरा आकार इथून सुरू करायचा अशा पद्धतीने दो दोन्ही आकार देऊन झालेले आहेत आता क्रॉसपट्टी टाकायची क्रॉसपट्टी आपल्याला चाळीस साईजचा ब्लाऊज आहे इकडच्या साईडला साडेतीन इंच घ्यायचा आहे हुकलुपच्या साईडला साडेतीन घ्यायचं फिटिंगच्या बाजूला तीन इंच घ्यायचं परत एकदा इथं तीन इंचला मार्किंग करायची वरती अर्धा इंचाचा पॉईंट सोडायचा सुरुवातीला तीन इंचाचा बॉक्स तयार करायचा आणि मग वरती साडेतीन इंचाला करवामध्ये आकार द्यायचा म्हणजे कटोरी आपली बरोबर येते आता बॉक्सवरती तीन इंचाला एक मार्किंग करायची आणि इथून असा कर्वमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे पट्टीला बघू शकता पट्टीला असा आकार आल्यामुळं कटोरी बी व्यवस्थित निघते आणि क्रॉसपट्टीही व्यवस्थित बसते त्यामुळे छातीमध्ये ब्लाऊज आपला वरती चढत नाही बऱ्याच जणीची क्रॉसपट्टी छातीच्या वरती चढते ब्लाऊज बरोबर छातीमध्ये बसत नाही पट्टीला असा आकार दिल्यामुळं कटोरी आणि क्रॉसपट्टी परफेक्ट ब्लाऊजची आपले बसते आता बघा आपल्याला काय करायचं आहे साडे अकरा आपण छातीचा चौथा भाग आणि शिलाई मार्जिन साडे अकरा इंच घेतला साडे अकरा इंचा आपल्याला मध्य काढून घ्यायचा आहे साडे अकराचा मध्य काढायचा असा ते डबल फोल्ड करायचं आणि साडे अकराचा मध्ये काढून घ्यायचा आहे साडे अकराचा मध्य काढला डबल फोल्डर टेप करून इथं मार्किंग केलेलं आहे मध्याला एक इंचाचा जो मुंडा आहे तिथून खाली तीन इंचाला एक मार्किंग करायची एक इंचा मुंडा आहे तिथून तीन इंचाला मार्किंग केली समोरच्या गळ्याला एक इंच घ्यायचं आणि तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीनेही क्रॉसपट्टीचा आकार बघू शकता आणि कटोरीचा आकार बघू शकता परफेक्ट अशा आपली कटोरी इथं तयार झालेली आहे अशा पद्धतीने चाळीस साईजच्या ब्लाऊजचा आपल्याला समोरच्या भागाचं मार्किंग झालेलं आहे कटिंग करताना आता हा इकडचा भाग कट, कट करायचा दीड इंचा मुंडा कट केला त्याच्यानंतर आपल्याला गळारून दिला कट मारून घ्यायचा दोन्ही पार्ट वेगळे वेगळे करायचे आहेत समोरचा पाठी मागचा हा भाग साईडला ठेवायचा आणि आपण काय करायचं समोरचा गळा कट करून घ्यायचा अगोदर कट केला मुंडा कट करायचा आहे आपल्याला आता क्रॉस पट्टीचा आकार आहे क्रॉस जसा आकार दिलेला करो मध्ये तसाच आकार कट करायचा कटोरी आपली तयार आहे अशा पद्धतीने ही समोरच्या भागाचं परफेक्ट कटिंग झालेलं आहे कटोरी नंतर आपण वाढवून घेऊयात हे बघा अशा पद्धतीने या समोरच्या भागाचं आपलं कटिंग झालेलं आहे या साईडला ठेवू आपण चाळीस साईजचा आपण त्यावरती मार्किंग केलेलं आहे पाठीमागचा भाग कट करताना पाठीमागचा भाग घ्यायचा गळारुंदीला कट मारलेला आहे तुमचा गळा किती आहे तेवढा घ्यायचा चाळीस साईजचा ब्लाऊज आहे तर तुमच्या ब्लाऊजच्या मापानुसार इथं गळा घ्यायचा गळा आपला इथं पाठीमागचा सा साडेआठ आहे एक इंच सॉरी अर्धा इंच मार्जिन नऊ इंच तीन इंच गळारुंदी घ्यायची पट्टीनं असं मार्किंग करायचं गोलाकार देऊन घेतलेला आहे ब्लाऊजला आपल्या पाठीमागचा गळा तो कट करायचा गोलाकर पाटणांचा गळा कट झालेला आहे उंची किती आहे आपली पंधरा तयार चौदा इंच हे कटोरी वाढवून घेऊया आपण आता दुसरा एक पेपर घ्यायचा कटोरी वाढवण्यासाठी या साईडला ठेवून घेऊ आपण आता चाळीस साईजची कटोरी वाढवण्यासाठी दुसरा एक पेपर घ्यायचा आहे आपल्याला सुरुवातीला काय करायचं कटोरी जशी आहे तशी मार्किंग करून घ्यायची कटोरी मार्किंग केली जशी आहे तशी कटोरी सुरुवातीला मार्किंग करून घ्यायची त्याच्यानंतर तर आता हे खालचं जे आहे हे मोजून घ्यायचं आहे किती आहे तर साडे अकराचा मध्य येतो पावणे सहा इंच तरी कटोरीही आपली बरोबर पावणे सहा इंच आलेली आहे पावणे सहा इंचा मद्य काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने मद्य काढून घेतला ज्या ठिकाणी आपण मद्य काढलेला आहे तिथं खाली आपण बरोबर दीड इंच घ्यायचं आहे इकडच्या बाजूला ही दीड इंच घ्यायचं इकडच्या बाजूला ही दीड इंच घ्यायचं हे पट्टीने असं मार्क करून घ्यायचं इकडची बाजू अशी मार्किंग करून घ्यायची इकडचंही मार्किंग करून घेतलं त्याच्यानंतर आता इथं आपण काहीच न घेता समोरचा गळा मोठा पसरत होतो त्यामुळं शिलाई मार्जन वगैरे तिथं काही घ्यायचं नाही जसं आहे तसं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं इकडच्या साईडला पण आपण शिलाई मार्जनसाठी पाव इंच घ्यायचं पाव इंच अंतर घ्यायचं आणि परत वाढवत वाढवत हे अंतर आपल्याला ह्या पॉईंटपर्यंत यायचं आहे आधी कमी कमी आणि परत जास्त जास्त अंतर असं वाढवत वाढवत नंतर असं घे आहे अशा पद्धतीने चाळीस साईजची कटोरी वाढवून घेतलेली आहे आपण इथं आपण दीड इंच घेतलं इथंही दीड इंच घेतलं इथंही दीड इंच घेतलं आणि हा जो आहे तो आपला मध्य आहे कटोरीचा बघू शकता अशा पद्धतीनं कटोरीही आपली तयार झालेली आहे कटोरीचा आकार बघा कसा गोल आकार एकदम परफेक्ट आलेला अशा पद्धतीनं कटोरी कटिंग केली तर तुमची कटोरी कधीही बिघडणार नाही हे आता आपण आता कट करून घेऊया पद्धतीने कटोरी तयार झाली आता हे कटोरीचं टोकी कडच्या टोकावरती ठेवायचं जर आपला अंतर खालच्या बाजूने कमी जास्त झालेला असेल तर ते कट करून घ्यायचं इथं आपलं बरोबर आहे त्यामुळं ही चाळीस साईजची परफेक्ट कटोरी आपली वाढून तयार आहे आणि हे आपले त्याचं दुसरे पार, पार्ट हा पाठी भाग साइड पट्टी आपली कटोरी आणि क्रॉसपट्टी अशा पद्धतीने बघा इथं चाळीस साईजच्या कोटोरी ब्लाउजचं परफेक्ट असं कटिंग केलेलं आहे बाई कटिंगचा व्हिडिओ आपण सेपरेट अपलोड करणार आहोत कारण बाई कटिंगचा व्हिडिओ बाई कटिंगही यामध्ये केले तर व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे तुम्ही बघत नाही व्हिडिओ पुढचा व्हिडिओ आपण हा व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्याच्यानंतर आपला चाळीस साईजच्या बाई कटिंगचा व्हिडिओ अपलोड होईल त्यामध्ये मी तुम्हाला बाई कटिंग करताना भाईची रुंदी कशी घ्यावी त्यासाठी हा पार्ट वापरून भाईची रुंदी काढण्याचा एक तुम्हाला बेस्ट फॉर्म्युला सांगणार आहे त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल ना क्लिक करा म्हणजे माझे प्रत्येक व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद